आपल्या शाहीरनं संपूर्ण महाराष्ट्रातच नाही संपूर्ण जगात ज्यांच्या कीर्तीचा डंका वाजला असे आपल्या सर्वांचे लाडके शाहीर आणि गुरु शाहीर देवानंदजी माळी यांचा पठ्ठ्या युवा शाहीर आविष्कार देशिंगे यापुढे आता आपल्या समोर सेवा सादर करणार आहे. मी विनंती करतो आपण चालू करा.
Hello
धन्यवाद. Ramakrishna Hari.
hello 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 sir hello.
सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा.
Hello हॅलो.
महाराष्ट्र ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं जगावं शिकवलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. ज्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी कसं मरावं शिकवलं त्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा हा महाराष्ट्र. आणि मग शाहीर शाहिरा गाणं गा छान, मुडद्याला यावा अवसान. ज्या वेळेला अफजल खानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी केला त्या अफजल खानाच्या वधाचा पहिला पोवाडा शाहीर आगिनदास यांनी लिहिला आणि राज दरबारामध्ये रायगडावरती राष्ट्रमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर सादर केला आणि मग त्या शाहिरांचा सन्मान करण्यात आला. बसायला काटेवाडी घोडा आणि हातात सोन्याचा तोडा देऊन त्या शाहीराचा सन्मान करण्यात आला. तो शाहीर शिवशाहीर तुमच्या समोर सादर करतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा.
चले
मारून डफावरती थाप, झोप उडे आपोआप, ऐका वीरानो मर्दाच्या पोवाड्या.
चलिए चले
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. दोन्ही हात वरती झाडून सर्वांनी जोरदार जय म्हणायचं आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
चलिए
छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज शिव सूर्य तेज. छत्रपती शिवाजी महाराज शिव सूर्य तेज स्थापून स्वराज्य, स्थापून स्वराज्य.
धन्य तो पुत्र जिजाऊचा, धन्य तो पुत्र जिजाऊचा, धन्य तो पुत्र जिजाऊचा,
धन्य तो धन्य तो पुत्र जिजाऊचा,
धन्य तो पुत्र जिजाऊचा, धन्य तो पुत्र जिजाऊचा.
छत्रपती मराठी मातीचा
गातो मी इतिहास राजांचा हाजीर हाजी, गातो मी इतिहास राजांचा हाजीर हाजी, गातो मी इतिहास राजांचा हाजीर हाजी हाजी हाजी.
धन्य ती जिजाई माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी. राष्ट्रमाता जिजाऊ धन्य आहेत, ज्या आईनं बाळाला घडवलं, ज्ञानाचं ज्ञान अमृत दिलं, संस्कार धन्य आहेत, म्हणून माझा राजा छत्रपती बनला. राजांनी सवंगडी जमा केली आणि त्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये भगवान शंकराच्या पिंडीवरती रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. ते होते संस्कार राष्ट्रमाता जिजाऊ यांचे. आणि म्हणून धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य जिजाऊ माता राष्ट्र देवता, धन्य धन्य जिजाऊ माता राष्ट्र देवता, नमन तव आता वंदुनी गातो
तुझ्या चरणास, वंदुनी गातो तुझ्या चरणास, वंदुनी गातो तुझ्या चरणास,
वंदुनी गातो तुझ्या चरणास,
वंदुनी गातो तुझ्या चरणास, वंदुनी गातो तुझ्या चरणास.
शाहीर हा छत्रपतींचा दास,
द्यावी मजमती गुण गाण्यास राजी, द्यावी मजमती गुण गाण्यास राजी, द्यावी मजमती गुण गाण्यास राजी जी अजी अजी.
धन्य धन्य शिवाजी राजा.
ए
धन्य धन्य शिवाजी राजा राज्याचा गाजा,
रे
धन्य धन्य शिवाजी राजा राज्याचा गाजा, मुजरा हा माझा, मुजरा हा माझा, मुजरा हा माझा, नव नव
इतिहास घडवी, नवा नवा इतिहास घडवी, नवा नवा इतिहास घडवी.
लढून शत्रूला सदा रडवी,
मुलुख मिळवून झेंडा चढवी हाजीर हाजी, मुलुख मिळवून झेंडा चढवी हाजीर हाजी, मुलुख मिळवून झेंडा चढवी हाजीर हाजी जी जी जी.
शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला स्वराज्यामध्ये घेतला. काय वर्णावी ख्याती! हे पुत्र जन्माला आलं शिवनेरी किल्ल्यावरती. शिवजन्माच्या अगोदरच्या काळामध्ये चारी बाजूला चार शाया होत्या. मराठी माणसाला पाय ठेवायला पाऊलभर मालकीची जागा नव्हती. अशा वेळेला राष्ट्रमाता जिजाऊ यांनी आई जगदंबेला नवस केला होता. आई जगदंबे, मला एक बाळ हवाय, तो काळाचा कर्दन काळ असावा, हे रावणाचं राज्य संपावं आणि रामराज्याची स्थापना व्हावी, असा नवस केला होता. आणि त्या आई जगदंबेने हे पुत्र जन्माला घातलेलं, हा नवस केला होता राष्ट्रमाता जिजाऊंनी. आणि त्या नवसाचं प्रसाद म्हणून जगदंबेने हे बाळ राष्ट्रमाता जिजाऊ यांनी दिलेलं आहे. चारी बाजूला चार शाह्या, एका बाजूला आदिलशाही, एका बाजूला निजामशाही, एका बाजूला कुतुबशाही आणि तिकडे गोव्याकडे पोर्तुगीज. मराठी माणसानं कोणासाठी लढावं, कोणासाठी झुंजावं आणि कोणासाठी मरावं हा प्रश्न निर्माण झाला होता. अशा वेळेला राष्ट्रमाता जिजाऊंनी राष्ट्रमाता जिजाऊंनी हे बाळ घडवलं, ज्ञानाचं ज्ञान अमृत पाजलं. कसे होते संस्कार राष्ट्रमाता जिजाऊंचे संस्कार कसे होते बघा. शिवाजी महाराज अवघे तीन वर्षाचे असताना त्या काळात नाच गाण्याचा तंबू आला होता. तीन वर्षाचे छत्रपती शिवाजी महाराज, खेळा बागडायचं वैराजांचं, काही समजत नव्हतं. गावामध्ये काय आलंय, गावामध्ये काय आलंय हे पाहण्यासाठी तीन वर्षाचे छत्रपती शिवाजी महाराज त्या नाच गाण्याच्या तंबूतून, त्या तंबूच्या खिडकीतून आत डोकावून पाहतायत, गावामध्ये काय आलंय, गावामध्ये काय आलंय. आणि हे दृश्य राष्ट्रमाता जिजाऊंनी पाहिलं आणि त्या तीन वर्षाच्या बाळाला सांगितलं, माझ्या बाळा, माझ्या राजा, तुला बाया नाचवणारा राजा बनायचं नाही तर बाया वाचवणारा राजा बनायचं. हे राष्ट्रमाता जिजाऊंचे संस्कार होते.
ए
शिवबाची वाढली
ख्याती हे हा हे हे
शिवबाची वाढली ख्याती जहाली कीर्ती,
ए हट.
शिवबाची वाढली ख्याती जहाली कीर्ती, भवानी देश स्फूर्ती, भवानी देश स्फूर्ती प्रथम घेऊन तोरणा किल्ला,
प्रथम घेऊन तोरणा किल्ला, प्रथम घेऊन तोरणा किल्ला, प्रथम घेऊन तोरणा किल्ला,
प्रथम घेऊन तोरणा किल्ला,
प्रथम घेऊन तोरणा किल्ला, प्रथम घेऊन तोरणा किल्ला.
गडावर गड मारी.
गड मारी पल्ला, शत्रू सैन्याचा उडवी धुल्ला हाजर हाजी, शत्रू सैन्याचा उडवी धुल्ला हाजर हाजी, शत्रू सैन्याचा उडवी धुल्ला हाजर हाजी, जी जी जी.
शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला स्वराज्यामध्ये घेतला. शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला स्वराज्यामध्ये घेतला आणि ही बातमी विजापूरच्या दरबारामध्ये जाऊन पोचलेली आहे. त्या ठिकाणी एक सरदार म्हणतोय, हुजूर ओ शिवा, उसने तोरणा किल्ला काबीज कर लिया. असं म्हणल्याबरोबर आदिलशहानं म्हणावं, शिवाजी लहान पोरग आहे, त्या लहान पोराच्या खेळाकडे मोठ्याने कुठं लक्ष द्यायचं, दुर्लक्ष करा. पुन्हा थोड्या दिवसानंतर दुसरी बातमी, हुजूर शिवाजीने तोही गड ताब्यात घेतला. पुन्हा आदिलशहानं म्हणावं, शिवाजी लहान पोरग, अरे ते लहान पोरग आणि आमच्यासारख्यानं कुठं त्याच्याकडे लक्ष द्यायचं, दुर्लक्ष करा. ती ही बातमी दुर्लक्ष केली. आणि मग अशा वेळेला दरबारातील एक सरदार उठून उभा राहिला आणि तो म्हणाला, हुजूर जर का तुम्ही असं छोटा बच्चा छोटा बच्चा करत बसलात तर तोच शिवाजी उद्या विजापूर घ्यायला सुद्धा मागं पुढं बघणार नाही, त्याचा वेळीच बंदोबस्त करायला हवा. असं म्हणल्याबरोबर विचारचक्र सुरू झालं. दरबार भरवला, दरबारामध्ये पैजेचा विडा मांडला, घोषणा केली, कोण लाएगा शिवा को?
कोई बंदा है तयार? एकाची मानवर नव्हती दादा, कारण प्रत्येकाला ठाऊक होतं शिवाजीला धरायला जायचं म्हणजे वरचं तिकीटच, पुन्हा परत माघारी यायचा चान्सच नाही. आणि मग अशा वेळेला साऱ्यांच्या माना अपमानानं खाली झुकलेल्या होत्या, एकाची मान वर नव्हती. आणि मग अशा वेळेला त्या दरबारामध्ये साऱ्या सरदारांचा अपमान करण्यात आला. अरे हातातील तलवारी फेकून द्या, हातातील तलवारी फेकून द्या, हातामध्ये बांगड्या भरा, अंगावरचे सदरे काढा आणि लुगडी गुंडाळून बसा. एक मर्द या दरबारामध्ये नाही जो शिवाजी राजाला पकडण्यासाठी तयार होईल. ना मर्द आहात सर्वजण. आणि मग साऱ्यांच्या माना अपमानानं खाली झुकलेल्या होत्या. हा अपमान असाच सुरू होता. आणि अशा वेळेला हे अपमानाचे बोल एकाच्या हृदयाला भिडले, त्याचं नाव आहे सरदार अफजल खान. उठून उभा राहिला, तार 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 चालत दरबाराच्या मध्यभागी आला, पैजेचा विडा उचलला आणि गर्जना केली, मैं लाऊंगा शिवा को, मैं लाऊंगा शिवा को, जिंदा या मुर्दा. <laughs> मोठ्या गुरमीनं त्या अफजल खानानं पैजेचा विडा उचलला आणि खान राजांना पकडण्यासाठी निघाला. जायच्या अगोदर त्या दरबारामध्ये अफजल खानाचा सन्मान करण्यात आला, कारण सर्वांना ठाऊक होतं हा एकदा गेलेला सरदार पुन्हा काय दरबारामध्ये येणार नाही, म्हणून त्याचा अगोदरच सन्मान करण्यात आला. आणि मग अफजल खान हजाराचं सैन्य घेऊन राजांना पकडण्यासाठी निघाला. तो कसा म्हणाल,
कसा कसा?
अफजल होऊनी दंग, अफजल होऊनी दंग, बांधुनी चंग चढला माझा रंग, बारा हजार घेऊन सैन्य. अफजल होऊनी
होऊनिया दंग
अफजल होऊनी दंग, अफजल होऊनी दंग, बांधून चंग चढला माझा रंग.
बारा हजार घेऊन सैन्यास, बारा हजार घेऊन सैन्यास, बारा हजार घेऊन सैन्यास,
बारा हजार घेऊन सैन्यास,
बारा हजार घेऊन सैन्यास, बारा हजार घेऊन सैन्यास.
निवडक वीर मदत करण्यास
निघाले शिवाजीला धरण्यास जराजी, निघाले शिवाजीला धरण्यास जराजी, निघाले शिवाजीला धरण्यास जराजी हाजी हाजी.
जाताना स्मरून गुरुजींना, जाताना स्मरून गुरुजींना, प्रिय काजीना धरण्या शिवाजीला सांगा म्हणे धड हो वेळ,
धड हो वेळ कशी काय, सांगा म्हणे धड हो वेळ कशी काय, सांगा म्हणे धड हो वेळ कशी काय.
म्हणून मी आलो धरावया पाय.
काजी म्हणे दगा हाय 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 जराजी, काजी म्हणे दगा हाय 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 जराजी, काजी म्हणे दगा हाय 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 जराजी जी हाजी हाजी.
अफजल खान राजांना पकडण्यासाठी निघाला. जात असताना काजींकडे गेलेला आहे. शुभ मुहूर्त बघायचा आहे. त्या काजींना सांगितलं, हम जा रहे हैं शिवा को पकडने के लिए, शुभ घटिका बताओ. अशा वेळेला त्या काजीनं पंचांग हातामध्ये घेतलं, पंचांगाचं पान उघडलं आणि तसं त्या अफजल खानाला सांगितलं, सरदारजी आप शिवा को पकड़ने के लिए मत जाइए. क्यों, क्या हुआ? सरदार जी माफ कीजिएगा, लेकिन आप शिवा को पकड़ने के लिए मत जाइए, आपको दगा हो सकता है. तुम्ही शिवाजी राजांना पकडायला जाऊ नका, तुमच्या जीवाला हानी होऊ शकते. असं म्हणल्याबरोबर त्या काजीचा तिथंच गळा दाबून अफजल खानानं त्या काजीला ठार केलं. खान पुढे निघाला. जात असताना आवडती बायको आली. आवडती म्हणल्यावर नावडती आली. ती म्हणते, प्राणनाथ धनी, तुम्ही काय शिवाजीला धरायला जाऊ नका, यामध्ये मला धोका होऊ शकतो असं वाटतंय. त्या बायकोचा तिथंच गळा दाबून ठार केलं. उरलेल्या त्रेसष्ट बायका, अफजल खानाला एकूण चौसष्ट बायका. उरलेल्या त्रेसष्ट बायका विहिरीत बुडवून मारल्या आणि खान पुढे निघाला.
ए
तुळजापूरची भवानी देवी, तुळजापूरची भवानी देवी भक्ताला पावी. छत्रपती शिवाजी महाराज ज्या जगदंबेची आराधना करत होते, ज्या देवीची भक्ती करत होते, त्या तुळजापुरामध्ये अफजल खानानं काय केलं? तुळजापूरची भवानी देवी भक्ताला पावी, जिचे कृपा छत्र शिवाजीला,
जिचे कृपा छत्र शिवाजीला, जिचे कृपा छत्र शिवाजीला,
जिचे कृपा छत्र शिवाजीला,
जिचे कृपा छत्र शिवाजीला, जिचे कृपा छत्र शिवाजीला.
अफजल खानानं विचार केला,
अफजल खानानं विचार केला, अफजल खानानं विचार केला,
अफजल खानानं विचार केला,
अफजल खानानं विचार केला, अफजल खानानं विचार केला.
फोडाव जगदंबा मूर्तीला,
फोडव जगदंबा मूर्तीला, फोडव जगदंबा मूर्तीला,
फोडाव जगदंबा मूर्तीला, फोडाव भवानीच्या मूर्तीला. त्या अफजल खानानं त्या जगदंबेच्या मूर्तीला फोडून टाकण्याचा विचार केला. फोडील जगदंबा मूर्तीला, फोडील जगदंबा मूर्तीला,
फोडील जगदंबा मूर्तीला, फोडील भवानीच्या मूर्तीला, जगदंबा मूर्तीला, फोडील भवानीच्या मूर्तीला.
फोडील
भरडल जात्यामध्ये तिज लागा भवानीला दादा,
दादा र जिर दाजी रजी भवानीला दादा, दादा र जिर दाजी रजी.
भरडल जात्यामध्ये तिज लागा भवानीला दादा,
दादा र जिर दाजी रजी भवानीला दादा,
दादा र जिर दाजी रजी.
अफजल खानानं त्या भवानीच्या मूर्तीवरती घणानं घाव घातला आणि ही बातमी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या कानावरती जाऊन पोचलेली आहे. राष्ट्रमाता जिजाऊ शिवाजी राजांना म्हणतात, शिवबा, तो बत्तीस दाताचा बोकड फारच माजलेला दिसतोय शिवबा, त्याचा वेळीच बंदोबस्त करायला हवा. त्यानं जगदंबेच्या मूर्तीवरती घनानं घाव घातला, त्यानं विजापूर सोडलेला आहे. तुळजापुराकडे तो खान निघाला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुराकडे निघालेला आहे. ज्या ठिकाणी रामकृष्ण हरीचा गजर सुरू होता, अशा त्या वारकऱ्यांवरती त्या अफजल खानानं अत्याचार करायला सुरुवात केली. जात असताना स्त्रियांची आबरू लुटू लागला, गाई गुरे भर रस्त्यावरती चराचर कापू लागला, जनावरांचा कडबा पेटवून देऊ लागला. खानानं पंढरपूर सोडलं, खान शिंगणापुराकडे आलेला आहे. आणि मग अशा वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी हे अफजल खानाचा अत्याचार पाहून त्याला पत्र लिहिलं, खान साहेब, तुम्ही आमच्या वडिलांसोबत एका दरबारामध्ये नोकरीला होता, तुम्ही आम्हाला आमच्या काकासारखे आहात आणि तुमची प्रत्यक्ष भेट घ्यायची आहे. असं म्हणल्याबरोबर त्या अफजल खानाला पत्र लिहिलं राजांनी. मग त्या होकाराची मान डुलवली. अफजल खान भेटीसाठी तयार झाला आणि मग त्यावेळेला अफजल खानानं शिंगणापूर सोडलेला आहे, खान वाईमध्ये येऊन थांबलेला आहे. राजांनी भेटीची जागा निश्चित केली. प्रतापगडाच्या पायथ्याशी वेळ ठरवली, जागा ठरवली. त्या अफजल खानाला, त्या अफजल खानाच्या भेटीसाठी सुंदर शामियाना उभा केला. सुंदर तंबू मारलेला आहे. त्या शामियानामध्ये हिरे माणिक मोत्यानी मडवून काढलेला आहे तो शामियाना. आणि मग त्या अफजल खानाच्या भेटीसाठी शामियाना उभा केला. छत्रपती शिवाजी महाराज बारा वाजून तीस मिनिटांनी खाली निघाले. बारा वाजून तीस मिनिटांची वेळ निवडण्याचं कारण असं होतं, ज्या वेळेला अफजल खान त्या गडावरती बघेल त्याच्या डोळ्यामध्ये सूर्याची किरण पडावीत आणि आपला मार्ग त्या अफजल खानाच्या ध्यानात येऊ नये म्हणून बारा वाजून तीस मिनिटांची वेळ निवडलेली आहे. बारा वाजून तीस मिनिटांनी राजे खाली निघाले. दुपारी दोन वाजता राजे त्या शामियान्याच्या समोर आलेले आहेत. शिवाजी महाराजांना अफजल खान, अफजल खानाला शिवाजी महाराज समोरासमोर दिसू लागले. आणि मग तो आतुरलेला अफजल खान शिवाजी राजांना म्हणतोय, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. <laughs> आओ शिवाजी. अफजल खानानं राजांच्या भेटीसाठी बाहू फैलावले. राजांनी त्या शामियान्यामध्ये प्रवेश केला आणि मग त्या छत्रपती शिवाजी महाराजांची आणि अफजल खानाची भेट झाली. ती कशी म्हणाल?
कशी कशी?
शिवराय जवळ जाऊ, शिवराय जवळ जाऊन शिवराय जवळ जाऊन भेटती कडकडून जाण, शिवराय जवळ जाऊन भेटती कडकडून जाण, तो कपटी अफजल खान, तो कपटी अफजल खान, कपटाचा डाव साधून, कपटाचा डाव साधून, काय प्रकार केला खानानं, काय प्रकार केला खानानं, तो कपटी अफजल खान, कपटाचा डाव साधून, कपटाचा डाव साधून,
ए हट हट
बगलेत धरुणी मान, बगलेत धरुणी मान,
तरुणी आम्हाला दाबू लागला जोरा जोरानं. ए
दाबू लागला जोरा जोरान, तो कपटी अफजल खान, कमरेची कट्यार काढून,
कट्यार काढून मस्तकी वार करी वार.
मस्तकी खान करिवार शिवबान पूर्ण जाणून
वाघ धरले रोखून पोटात खुपशी जोरानं काढला कोतळा फाडून दगा दगा म्हणून खानान सोडला प्राण सोडला प्राणजी
दगा
सोडला प्राणजी
म्हणून खानान दगा दगा
सोडला प्राण सोडला प्राणजी सोडला प्राणजी जी जी.
जी जी
घेऊन चालला वीर, इतक्यात घडला काय प्रकार, इतक्यात घडला काय प्रकार. सय्यद बंडा
धावला सत्वर आणि नेम धरून करणार वर.
नेम धरून करणार वार, इतक्यात फिरला दैवाचा घोर. जीवा महाला करतो प्रहार, जीवा महाला करतो प्रहार, जीवा महाला करतो प्रहार.
होता जीवा म्हणून या शिवाचा
साक्षी थोराजी
जी साक्ष ही थोर जी साक्ष ही थोर जी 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 जी. होता जीवा म्हणून या शिवा
साक्षी थोरजी
साक्ष ही थोर जी
जी जी जी जी.
आविष्कार दिशिंगी शाहीर
ए
आविष्कार दिशिंगी शाहीर सांगलीकर, आविष्कार दिशिंगी शाहीर सांगलीकर, शिंदेवाडीकर गुरु माझे थोर.
देवानंद माळी ज्ञान देणार,
देवानंद माळी ज्ञान देणार,
देवानंद माळी ज्ञान देणार,
देवानंद माळी ज्ञान देणार,
देवानंद माळी ज्ञान देणार, देवानंद माळी ज्ञान देणार.
बापूराव विभूती पोवाडा लिहिणार,
बापूराव विभूते पोवाडा लिहिणार, बापूराव विभूते पोवाडा लिहिणार,
बापूराव विभूती पोवाडा लिहिणार,
बापूराव विभूते पोवाडा लिहिणार, बापूराव विभूते पोवाडा लिहिणार.
म्हणून पोवाड्याला रंग
रंग भरणार जिरहाजी, म्हणून पोवाड्याला रंग भरणार जिरहाजी, म्हणून पोवाड्याला रंग भरणार जिरहाजी आजी पोवाडा कवन गाऊन शौर्य वर्णन करीतो मी कथन भरावा रंग सभेत सर्व परी शिकवी तूच आम्हास, प्रणती वारंवार तुझ्या चरणास जिरहाजी, प्रणती वारंवार तुझ्या चरणास जिरहाजी, प्रणती वारंवार तुझ्या चरणास जिरहाजी जी जी जी.
जी. हमखास,
बोला छत्रपती शिवाजी
महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की हर हर
जय, जय, महादेव.